तावडीतून तुम्हाला सोडवलं तरी तुम्ही भानावर नाही आले. कोरोनाच्या तावडीतून आम्ही तुम्हाला सोडवलं परमात्मा म्हणतात तरी तुम्ही भानावर नाही आले. शेवटी कृष्ण परमात्म्याने पेंद्याला आवाज दिला. अभंग आहे.
चला वळू गाई गाई, चला वळू गाई गाई, चला वळू गाई, बसू देऊ एके ठाई, बसू देऊ एके ठाई, चला वळू गाई गाई, चला वळू गाई गाई, चला वळू गाई.
शेवटी कृष्ण परमात्म्याला गोपाळांना उद्देशून सांगावं लागलं. गोपाळ म्हणजे सर्व जीव, तुम्ही आम्ही सर्व जीव म्हणजे गोपाळ. चला वळू गाई बैसो जेऊ एके ठाई. हे जीवा, हे म्हणा, आपापल्या गायी वळवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मनाला उपदेश केला हा. ए मना, जे इंद्रिय विषयाकडे धाव घेतात त्या इंद्रियांना तू आवर घाल, त्या इंद्रियांना तू आवर घाल. आणि जोपर्यंत हे विषयाच्या मागे भटकून राहिले, विषयाचा चारा खाणाऱ्या ह्या इंद्रियरूपी गायी विषयामध्ये अडकलेल्या राहतील तोपर्यंत तुम्हाला स्थिर होता येणार नाही. या सर्व भटकणाऱ्या इंद्रियाला एकत्र आणा, एका ठिकाणी या.
अभंगाचा अर्थ फार आगळा वेगळा आहे. चला वळू गाई बैसो जेवो एके ठाई.
बैसो जेवो एके ठाई.
आणि खरंच आहे, हे इंद्रिय जोपर्यंत विषयाकडे लागले असतात तोपर्यंत त्याला शांती, सुख, समाधान मिळतच नाही ना. या इंद्रियाला नुसता विषयाचा चाराच आम्ही खाऊ घालतो. मनाची जी इच्छा निर्माण झाली ती इच्छाच पूर्ण करायच्या मागं लागलो आम्ही. पण जे अयोग्य आहे, मन जर त्यामध्ये शिरलं असेल तर त्या मनाला रोखणं आपलं कर्तव्य आहे ना. मग मनाला रोखणार कोण आहे? मनाला थांबवणार कोण आहे? पा, मनाला थांबवणार मनच आहे, कारण मनच मनाचा गुरु आहे. काय म्हटलं? मनच मनाचा गुरु. त्याच मनाने त्या मनाला सांगावं, हे जे करायला निघाला ते चुकीचं आहे बाबा. ज्या विषयाचा स्वीकार करायला तू इच्छुक आहे ते विषयच तुझ्या नाशाला कारण ठरणार आहे. धुंदुकारीची कथा तुम्ही ऐकून आहात भागवतामध्ये. पाच वेश्या त्यांनी घरात घातल्या असं ऐकलं आपण. खऱ्या अर्थाने पाच वेश्या नाही घातल्या त्यांनी घरात, हे पाच विषय घरात शिरलेत. आणि कुठल्या घरात? या देहरूपी घरात. शरीर हे घर आहे, जिंदगी किराए का घर है. अनेकदा हे पाच विषय जर आतमध्ये शिरले असतील, जोपर्यंत तुमच्या इंद्रियामध्ये ताकद आहे तोपर्यंत तुमचे इंद्रिय त्या विषयाचं सेवन करत राहतात.
डोळ्यांना किती सांगा तुम्ही, थोडा आवाज बरोबर कर बाबा. डोळ्यांना तुम्ही किती सांगा, अरे हे वाईट आहे, हे पाहू नको, पण डोळे पाहिल्याशिवाय राहतच नाहीत, कारण पाहण्याची शक्ती त्यामध्ये कायम आहे. पण तीच दृष्टी आपली कमी झाली की मग तो पाहू शकत नाही, मग पश्चाताप. संतांनी सांगितलं, अरे काही खाऊ नका रे, चावू नका रे, तोडू नका रे, पण नाही ऐकलं, कारण दाताची शक्ती कायम आहे, जिभेची इच्छा कायम आहे, इंद्रिय आहे जीभ, jivhala, रसना. पण जेव्हा वयोनुमानानुसार दातच पडून जातात, तोडण्याची चावण्याची शक्ती कमी होऊन जाते, मग मरणापेक्षा. आणि याच इंद्रियाने जर विषयाचं सुख भोगतो म्हटलं तर शेवटी दुःख आणि पश्चाताप याच्या पदरी पडल्याशिवाय राहत नाही. पहा, दुःख आणि पश्चाताप. कृष्ण परमात्म्याने सर्व गोपाळांना एकत्र आणलं, एका ठिकाणी आणलं. सर्व इंद्रिय एका मनाच्या ताब्यात आले पाहिजेत. चला वळू गाई, बैसू जेवू एके ठाई. या दहा गायी जोपर्यंत एका ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ब्रह्म काढा, ब्रह्मरस काढा कसा चाखायला मिळेल? ब्रह्मरस काढा जर तुम्हाला चाखायचा असेल तर तुम्हाला हे दहा इंद्रिय एका ठिकाणी मनाच्या अधीन आणावे लागते. मन हे इंद्रियाच्या अधीन जाऊ नये.
आणि इंद्रियाच्या अधीन जर मन गेलं, जीवाचं कधी कल्याण होऊ शकत नाही. जीव हा अधोगतीलाच जातो. या मनाचा निग्रह झाला पाहिजे. आणि मनोनिग्रह केल्याशिवाय आपल्याला प्राप्ती होऊ शकत नाही. शुकाचार्य परीक्षितीला सांगतात, हे राजा, गाई गोपाळ ज्या गाई भटकणाऱ्या होत्या, विषयाचा चारा खाणाऱ्या होत्या, त्या सर्व गाई मनाच्या ताब्यात आल्या, म्हणजे गुराख्याच्या ताब्यात आल्या. आणि कृष्ण परमात्म्याने सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. आता प्रत्येकाच्या शिदोरीमध्ये पदार्थ सारखे होते का? पदार्थ सारखे नसतात. आणि शिदोरी या देहालाच म्हटलंय. या देहाच्या शिदोरीमध्ये कुठले कुठले पदार्थ असतील, कुठले कुठले विषय असतील, याचा नेम नाही. पण सर्व विषय एकत्र केले आणि या सर्व विषयाला एकत्र केल्यामुळे त्याचा काला झाला. काय झाला? मला सांगा, रोजचं उदाहरण, आपण आजीसोबत जेवायला बसायचं आधी, बसायचं की नाही? आता आजच्या आजीसोबत नाही बरं, आजच्या युगातल्या चाळीस वर्ष आधी ज्या आज्या होत्या त्यांच्या हातचा काला जो व्हायचा ना, काय आवडीने खायचो आपण.
आता प्रत्येक पदार्थामध्ये भेसळ आहे. हं? कितीही काला तुम्ही कराल तरी त्याला चव काही जुनी येत नाही. येईल का? नाही. नुसतं तेल टाकल्याने चव येईल का? नुसतं तिखट टाकल्याने चव येईल का? मीठ टाकल्याने चव येईल का? अनेक पदार्थ, मग त्यात वरण असो, भाजी असो, लोणचं असो, आणि त्याचा काला व्हायचा. मग आपण जर आजीला म्हटलं का ग तू यात लोणचं टाकलाय, मला लोणच्याचा स्वाद वेगळा करता येणार नाही का? लोणच्यामध्ये जे समाविष्ट झालं त्याचा स्वादही मुरला, ते समरस झालं सर्वामध्ये, त्यातला गुण कायम राहिला का? मूळ गुण कायम नसतो. विषय विकाराचा काला संत संगतीमध्ये जर आपण केला तर कुठलाच विषय, कुठलाच विकार हा कायम राहत नाही, तो संपूनच जातो, त्यातला गुणच संपतो. लक्षात आलं का? हा? त्याला मग वेगळं करता येत नाही. आणि सर्व विषयाचा काला, सर्व विकारांचा काला कृष्ण परमात्मा करायला निघालेत की कोणात कुठलाच विकार राहू नये, कुठलाच विषय राहू नये. जेव्हा भगवंत स्वतःच्या हाताने काला करू लागलेत, आता आपण काला करतो. बाबांच्या दरबारामध्ये काला होतो. आजही तुम्ही काला करून आलेत, आलेत ना? त्या काल्यामध्ये काय काय पदार्थ होते सांगा, काय काय होतं? जोऱ्यानं बोला ना रे. पोहे, अजून हा, डाळ हरभऱ्याची, हा, मिरची होती, लोणचं, दही, साखर, लायही टाकतात. हा, काय म्हटलं? याला म्हणतात काला. आता मला सांगा, एवढ्या मोठ्या देवाचा काला जर करायचा असेल तर बासुंदी चालली असती, पुरणपोळ्या चालल्या असत्या, नाही काय? काही मिष्टान्न छप्पन भोग चालले असते. पण काल्यामध्ये हे प्रकार नसतात. काल्यामध्ये जे ठराविक आहेत तेच प्रकार असतात. आपल्यामध्ये जे ठराविक विषय आहेत, जे ठराविक विकार असतात, त्या सर्व विकाराला, विषयाला एकत्र करून टाकायचं, कुटून टाकायचं, त्याचा काला करायचा, म्हणजे त्यातला गुण शिल्लकच राहणार. राहील का? आता लाईचा गुण कोणता आहे? फुगलेली आहे, तिला फुगाराच मोठा आहे. मानासाठी, अधिकारासाठी काही काही लोकांना फुगाराच जास्त येतो बाबा. भगवंतानी म्हटलं मानाचे भुकेले आहेत का? पदाचे भुकेले आहेत का? टाका काल्यात. बरं, काही यांचं वजन पडते का समाजावर? अरे खरीदारी तर कोणी विचारत नाही या लोकांना, किंमत नाही कवडीची, पण अवगुण आहे, फुगारा आहे. आणि म्हणून भगवंतानी तो अवगुण नष्ट होण्याकरता लाईला काल्यात घातलं. आलं लक्षात? काल्यामध्ये पोहे टाकले नाही का? पोह्याला वजन होतं काय? किंमत होती काय?
चिपळा चिपळा काही जास्त फुगेल असतो का? भाजून करपून निघालेला असतो, भाजून करपून निघालेला असतो. चिपळा चिपळा पण अकडेल मोठा, वाकतच नाही हो पो. ह पण काल्यात टाकल्यावर पोहे कसे होतात? नरम होतात होतात मऊपणा असला पाहिजे मनाचा. काही काही लोक मिरची सारखे तिखट आहेत. दहा लोक जरी एकत्र असले ना, हा जर समोरून येताना दिसला ना तर त्याला पाहून उठून जातात. काय करता, काय बोलले? मिरची तिखट मोठी, पण तुम्ही काला खाऊन आले, त्या काल्यातली मिरची तिखट होती का? कारण तिचा तिखटपणा गेला. दह्याच्या ठिकाणी आंबटपणा आहे. दुसरा गुण दही चोपडं मोठं आहे, असतो की नाही? पण काल्यात टाकल्यानंतर तो गुणच राहत नाही. दही आंबट आहे असं कोणी म्हटलं का काल्यात? कोणी जवळही जाऊन बसणार नाही त्याच्या. पण तो जर सतसंगतीमध्ये राहिला, सज्जनांच्या संगतीमध्ये राहू लागला तर चार लोक त्याची किंमत करतात, त्याचा गुण नष्ट होतो. हे विकार आहेत आपल्यातले. या विकारांचा काला केला कृष्ण परमात्म्याने. सर्व देवही त्रस्त झालेत की आपल्याला काला मिळावा, आपल्याला काला मिळावा. मानव रूप गुराख्यांच्या रूपात, गोपाळांच्या रूपात, गायीच्या रूपामध्ये स्वर्गातल्या देव देवता आल्या. आणि म्हणून तुकोबाराय त्या सौंगड्यामध्ये असल्यामुळे त्यांनी वर्णन केलं.